नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 31 जानेवारी माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व रती महारथी आपल्याला दिसतील. मित्रांनो, प्रथम पारितोषिक बघताय 5,09,000 रुपये असं भव्य दिव्य पारितोषिक आहे. मित्रांनो, उद्या आपल्या या मैदानात राहुलभाई पाटील यांचा मथुर, पंचमिंदकेसरी सर्जा आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो दिसणार नाही, कारण मित्रांनो हे मथुर मित्रांनो कुठेच पाळणार नाही, परंतु लखन आणि सर्जा संभाजीनगरला जाणार आहेत. तर आपल्या सर्वांचा लाडका दशमिंदकेसरी bakasur संभाजीनगरच्या मैदानात जाणार होता, परंतु आता अशी अपडेट आली आहे की उद्या bakasur या आटपाडीच्याच मैदानात मित्रांनो पाळणार आहे. तर bakasur येणार म्हटलं तर चर्चा असते पायऱ्याची. मित्रांनो, मोठ्या मैदानात आपण बघायला गेलो तर संभाजीनगर एक्सप्रेस लखन, निंबाळकर सरांचा सर्जा असे टॉपचे नंदी आपला बकासूरसोबत दिसतात. मथुरसुद्धा मित्रांनो करंजपुल्ला बकासूरसोबत पाळाला आहे आणि टॉप जोडी लवकरच आपल्या येणाऱ्या कोणत्या तरी आगामी मैदानात दिसेल. परंतु मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पैरा नक्की कोण असू शकतो ते आता आपण बघू. मराठवाडा केसरीची एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी दशमिंद केसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा हीच जोडी मित्रांनो उद्या आपल्याला कदाचित या मैदानात दिसू शकते. कारण मित्रांनो घोटचा छोटा सर्जा अजून मुंबईलाच आहे मित्रांनो, परंतु आज संध्याकाळी मला वाटतंय किंवा उद्या सकाळी या मैदानासाठी सर्जा दाखल होऊ शकतो आणि मोठ्या मैदानात मित्रांनो ही जोडी आपल्याला दिसतेच. या जोडीला जबरदस्त स्पीड आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी सोबत पळाली आहे तेव्हा तेव्हा जोडी फायनलमध्ये राहिली आहे. कित्येक वेळा एक नंबर देखील केला आहे. तर मित्रांनो, हा आहे बकासूरचा संभावित पायरा. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसंच मित्रांनो, मथुर आपल्या या मैदानात दिसणार नाही, परंतु मथुरचं पुढचं नियोजन कसं असेल त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.